आपला विश्वास पाहिजे ना. काशीच्या घाटावरती बम बम बोले म्हणून सगळेजण चालले, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. पार्वती माता भगवान शंकराला म्हणते, बाबा बोले बाबा किती भक्त चालले तुमचे, किती आता हे पवित्र होणार, पावन होणार, तुमच्या चरणापाशी येणार. पार्वती, जो विश्वास असेल, श्रद्धा विश्वास रूपिणी, बारकाईने लक्ष द्या. एकतर श्रद्धा पाहिजे, पार्वती रूपी श्रद्धा आणि विश्वास रूपी शंकर, ज्याच्या सानिध्यात ज्याच्या अंतकरणात आले तीच ही भवसागर रूपी नौका पार करू शकतात. आम्ही मंदिरात गेलो पण माझी श्रद्धा नाही, संपला कार्यक्रम. आम्ही मंदिरात गेलो पण माझा त्या देवावर विश्वास नाही, संपला कार्यक्रम. विश्वासम फलदायकम. तुम्ही विश्वास, पार्वती जेवढे याच्यात आहे ना, याच्यात कोणी हौशे, कोणी नवशे, कोणी गवशे, तीन प्रकारचे लोक आहे. पार्वती म्हणे काय देवा असे म्हणते ना. नाही पार्वती, खरं सांगतो, हे प्रत्येक जण आले देवाला, मंदिरात आले, पण काहीतरी घेऊन आले मनात. आता तू एक विचार कर, म्हणे काय, गंगा स्नान केल्यानंतर पाप जाते हे बरोबर परिपूर्ण आहे, परंतु यांची परीक्षा घे बरं. म्हणजे मग कशी घ्यायची देवा परीक्षा? तू वृद्ध रूप धारण कर. मी वृद्ध म्हातारा होतो, देव म्हातारा झाला आणि एक काठी काठी टेकीत टेकीत एक खड्ड्यात पडून घेतलं देवाने, असे पडून घेतलं, असं असं चिखलात पडून घेतलं देवाने. काशीच्या घाटावरून प्रत्येकजण स्नान करून यायचं. एक जीर्ण अवस्थेत पार्वती अशी म्हातारीच्या अवस्थेत आहे. ए बाबा हो, जो कोणी पुण्यवान असेल तर माझ्या पतीला काढून द्या, पापी असेल तर त्याची राख होईल. <laughs> लक्षात आहे काय म्हणायचं? पुण्यवान असेल तर कृपा करून माझा पती बघा चिखलात अडकलेला, त्याला काढा, कारण तोच त्याला हात लावू शकतो. जर पाप असेल तर त्याचा जाळ तिथंच होणार. <laughs> लक्षात घ्या बरं का, इकडे लक्षात. हो, म्हातारीच्या लक्षकडं जवळ आले का काय म्हणते आई? काय नाही, पुण्यवान आहे भाऊ, जा त्या माझ्या पतिदेवाला काढून दे. तो जवळ जायला लागला का, पण पुण्य असेल तर जा, जर नसेल तर राख होईल बरं का, जाळ होईल. <laughs> ती म्हणायचं भाऊ चला सरळ.
पूर्ण यात्रा संपली, पण जवळ यायला कोणी तयार. पूर्ण यात्रा झाली, त्याच्यातला एक पठ्ठा होता, गंगेतून डुबकच मारून आलेला होता. नेमकंच चालला होता आपल्या आपल्या मस्तीमध्ये. तेवढ्यात ती गंगा मैयाचं स्नान करून आलेला आपल्या आपल्या आनंदात मस्तीमध्ये होता. आल्यानंतर तो आला आणि आईने सांगितलं, बाबा पुण्यवान आहेस तर जा, तर माझ्या पतिदेवाला बाहेर काढ, आणि पापी असेल तर हात लावला तर जळ. त्याने सांगितलं बाकीचं काही विचार करायचा नाही, आपण गंगेत डुबकी मारलेली. <laughs> बघा आता याचा विश्वास कसा आहे, लक्षात द्या बरं कथेकडं. तुम्ही इथं आलात म्हणून सांगतोय. अक्षरशः तो आपल्या आपल्या मस्तीत गेला. भोले बाबा, अरे अरे थांब थांब थांब, स्पर्श नको करू, म्हणे राख होऊन जाशील. अगं हो दे आई, एवढ्या स्नान केलं कुठं पाप राहिलं. स्पर्श केला, भोले बाबा प्रगट झाला. नमः पार्वती पते.
हर हर महादेव.
त्याच वेळेस पार्वतीला सांगितलं, पार्वती एकच विश्वास निघाला. पार्वतीने इकडे बोलवलं, का रे बाळा, म्हणे काय तुला वाटलं नाही का ह्या कलियुगात काही मनानं पाप करत्या, काही शरीराने पाप करत्या, कायेनं वाचेनं मनानं तीन प्रकारचं पाप होतं. कधी ह्या डोळ्याने पाहिलं तरी पाप होतं, कधी शरीराने होतं, कधी अंतकरणातून पाप होतं. तुला एकही पाप लागलं नाही. आई खरं सांगू, पाप काल केलं असं, कदाचित हाताने घडलं असेल, डोळ्याने घडलं असेल, कशाने, पण तुम्ही म्हणतात ना गंगे स्नान केलं का पाप, मला पक्का विश्वास होता माझं पाप गेलेलं आहे. म्हणून भगवान शंकराने पार्वतीने महापुराण शिवमहापुराण कथा श्रवण केली की पापाची होळी होती. हा विश्वास घेऊन इथं बसा, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.